Majha Solapur news channel.
काँग्रेसची भूमिका काय असणार? माजी आमदार नरसय्या आडम यांनी मागच्या आठवड्यात पत्रकार परिषद घेतली. परिषदेत पत्रकारांनी त्यांना आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीवर प्रश्न विचारले. शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून पुन्हा निवडणूक लढवणार असल्याचे संकेत आडम यांनी यावेळी दिले. इंडिया आघाडीचा धर्म म्हणून सोलापूर लोकसभा निवडणुकीत माकप पूर्ण ताकदीनिशी काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार करणार असे सांगताना त्यांनी शहर मध्य विधानसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे यांनी माकपाला साथ द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करायला मास्तर विसरले नाहीत. निवडणुकीपूर्वी मास्तरांनी त्यांच्या पक्षाची भूमिका जाहीर केली असली तर अद्याप काँग्रेस पक्षाकडून तसेच आमदार शिंदे यांनी त्यांची भूमिका जाहीर केली नाही. निवडणुकीत काँग्रेसची भूमिका काय असणार आहे याची राजीव पटलावर कुजबूज सुरू आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.